माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. ज्यांनी ज्यांनी चॅनेलला सबस्क्राईब केलेले आहे त्यांचे अगदी मनापासून आभार. तर स्वामी भक्त, आपल्यामध्ये असे बरेच काही म्हणजे नवीन स्वामी भक्त आहे आणि ह्या नवीन स्वामी भक्तांच्या अशा काही समस्या आहे की ज्या भरपूर मोठ्या प्रमाणात आहे, की ती समस्या इतकी मोठी आहे की त्याच्यावर त्यांना काही उपाय सापडत नाहीये. तर अशा स्वामी भक्तांना मी एक मार्ग दाखवू इच्छिते आणि तो मार्ग म्हणजे दिंडोरी. आपल्या नाशिक जिल्ह्यापासून, म्हणजे दिंडोरी आपल्या नाशिक जिल्ह्यातच आहे, आपल्या नाशिकपासून थोड्याशा अंतरावर साधारण एखादा तास लागू शकतो, दिंडोरी हे गाव आहे. तर दिंडोरी या गावात आपले श्री स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र आहे आणि तिथे आपली गुरुमाऊली राहतात. तर गुरुमाऊली म्हणजे कोण? तर गुरुमाऊली म्हणजे साक्षात आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचे रूप आम्ही गुरुमाऊलींना मानतो आणि तसा अनुभवही आम्ही घेतलेला आहे, म्हणूनच सांगते मी तुम्हाला हे सगळं. तर स्वामी भक्त हो, आपली समस्या कितीही मोठी असो, कुठल्याही प्रकारची असो, तिच्यावर उपाय आपले गुरुमाऊली 100% देतातच. तर स्वामी भक्त हो, तुम्ही जेव्हा दिंडोरीला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात जाल ना, तेव्हा केंद्रात गेल्यानंतर तुमच्या मनात जो काही प्रश्न असेल तो प्रश्न तुम्ही दिंडोरी मार्फत दिलेला जो काही कागद असतो त्या कागदावर तुमचा प्रश्न, तुमची समस्या अगदी थोडक्यात लिहावी. बघा, तुमचा प्रश्न लिहिण्यासाठी किंवा तुमचा प्रश्नावर सेवा देण्यासाठी, सॉल्व्ह करण्यासाठी दिंडोरी केंद्रात आपले गुरुमाऊली कुठल्याही प्रकारचे शुल्क आकारत नाही. ही सेवा अगदी फ्रीमध्ये असते. मग आता तुम्ही जो काही प्रश्न त्या कागदावर लिहून दिलेला आहे त्या तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळेपर्यंत, म्हणजे तुमची जी काही समस्या असेल तिच्यावर काही सेवा, काही उपाय मिळेपर्यंत थोडा वेळ तुम्हाला तिथे आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करावे किंवा मग आपल्या दिंडोरी केंद्रामार्फतच आपले काही ग्रंथ आपल्याला वाचनाचा लाभ मिळतो तिथे, जसं की स्वामी चरित्र सारामृत, दुर्गा सप्तशती, असं थोडा वेळ आपण तिथे वाचावे, अगदी मनोभावे वाचावे. आणि त्यानंतर साधारण थोड्या वेळाने, एखाद्या तासाने तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळतं. म्हणजे तुम्ही जो काही कागद त्या सेवेकऱ्यांकडे दिलेला असतो ना, त्या कागदाच्याच पाठीमागे तुम्हाला तुमच्या प्रश्नावर सेवा लिहून दिलेली असते. तुमची समस्या सुटण्यासाठी तुम्हाला काय काय सेवा करायच्या आहेत असं लिहून दिलेलं असतं. मग ती सेवा 40 दिवसांची असते किंवा गुरुमाऊलींनी सांगितल्यानुसार जी असेल ती आपल्या स्वामी सेवेकऱ्यांनी जी सेवा लिहून दिलेली असेल ती सेवा त्या कागदाच्या पाठीमागे लिहून दिलेली असते. मग तुम्ही काय करायचं, ती सेवा जर तुम्हाला समजत नसेल कशी करायची आहे तर मग तिथेच अजून भरपूर असे स्वामी सेवेकरी बसलेले असतात, त्यांच्याकडनं तुम्ही ती सेवा व्यवस्थितपणे समजावून घ्यायची आणि घरी गेल्यानंतर तुम्हाला साधारण 1 दिवसात, 2 दिवसात, जेव्हा वाटेल तेव्हा 2-3 दिवसात ती सेवा तुम्ही अगदी मनोभावे सेवा सुरू करा. आणि सेवा सुरू केल्यानंतर ती जी काही 40 दिवसांची सेवा असेल ती मनोभावे तुम्ही पूर्ण केल्यानंतर तुम्हाला साधारण काही दिवसातच असा अनुभव येईल की तुमची जी काही समस्या आहे ती सुटलेली आहे किंवा तिच्यावर काहीतरी मार्ग नक्की तुम्हाला मिळेल. अजून एक सांगायचं राहिलंच, जर तुम्हाला दिंडोरी केंद्रात सेवा घ्यायची असेल तुमच्या समस्येवर तर तुम्ही रविवारी किंवा गुरुवारी जायचं. म्हणजे त्यावेळेस काय असतं ना, आपले गुरुमाऊली साक्षात तिथे असतात आणि त्यांच्या दर्शनाचा लाभ आपल्याला मिळतो आणि आपले अर्धे प्रॉब्लेम तर गुरुमाऊलीच्या दर्शनानेच संपलेले असतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.